Mandakini Patil, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा, ही शेवग्याच्या पानाची मी कवळी पानं सकाळी तोडून आणली गार्डनमधून. खूप तिथे शेवग्याचे 2-3 झाडं आहे. आणि आता बघा, हे कवळ्या पानांची कशी माहिती आहे का, कवळ्या आपण ही भाजी एक आयुर्वेदिक असते. याची भाजी आता ही कवळे कवळे पानं आहे त्याची अशी छान छान मस्तपैकी आता मेथीची भाजीसारखी भाजी. याला साहित्य पण जास्त फारसं लागत नाही. हे बघा, मी कांदा 2 चमचेच कूट घेतला, कारण ती छोटी भाजी होणार आहे. 2-4 हिरव्या मिरच्या कुटून घेतल्या आणि लसूण घेतला. हे बघा, ही इतकी छान भाजी असते ना आयुर्वेदिक, कशी असते माहिती का, कॅल्शियमयुक्त भाजी असते, हाडांसाठी यासाठी खूप ऐकलेलं आहे मी आणि मला दिसली ती मी आज घेऊन आलेली आहे. आणि आज मी भाजी करून पाहणार आहे. हे बघा, एकदम कोवळी कोवळी मेथीच्या पानासारखी भाजी असते, थोडी कडवट असते. आपण खूप म्हणजे निवडून घ्यायची त्याला आणि बारीक कापून घेणार आहे मी आणि छानपैकी मस्त तेलावर छान भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. बघा, एकदम आरोग्यदायक असते, म्हणजे हाडांसाठी पौष्टिक असते भाजी. याची फुलांची पण भाजी करतात, पण मला मी खूप वेळा करून प्रयत्न केला पण मला सापडली नव्हती. आज मला दिसली, आज मी घेऊन आलेली आहे ती पाने आणि आज मी तुम्हाला ती भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, आता मी भाजी चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतली 2-3 पाण्याने. आता याच्यामध्ये मी तेल टाकून मोहरी, लसूण आणि कांदा टाकला परतायला. असं म्हणतात यावर भाजी खूप आयुर्वेदिक आहे. आणि आता कवळा पाला मिळतो बघा आता ह्या याच्यामध्ये, त्यासाठी मी तोडून आणला. मस्त चांगलं आपल्याला हे, आणि थोडीच आहे ती, जास्त नाही आणली. तसं ते म्हणतात ना, खरं जुनं ते औषध खरंच असतं, आपण ते करून पाहत नाही आणि काही नवीनच म्हणतो हे नको ते नको, पण कधीतरी नवीन भाज्या खायला पाहिजे. जुन्या भाज्या आपल्या आयुर्वेदिक पारंपरिक पद्धतीच्या भाज्या आहेत, म्हणजे फुलाची पण भाजी करतात. बघा, आता मी त्याची हळद टाकून घेते, हळद टाकते. मी डाळ मुद्दाम घालत नाही, कारण त्याचं डाळ घातली की डाळ प्रत्येक भाजीत घालतो, पण याचं सगळं जे ओरिजिनलपणा असतो ना तो निघून जातो, म्हणून दुसरं जास्त काही वापरायचं नाही याला. आपला कांदा चांगला लाल होतोय आता. तसं म्हणतात ना, खरं जुनं ते सोनं ऐकतच नाही आहे. बघा, आता मी काय करते माहिती का, ही हिरवी मिरची काढून घेतली होती मी, 2-4 हिरव्या मिरच्या त्या टाकून देते. मीठ आपल्याला खूप कमी घालायचं, कारण भाजी खूप कमी होणार आहे नंतर. अजून मी मीठ टाकलेलंच नाही आहे, कारण ती भाजी कमी होईल मग ते खारट होईल. आपण वरून मीठ टाकू शकतो, पण खारट झाल्यावर काही उगाच मी चिमटभर मीठ टाकणार आहे याच्यामध्ये. बघा, असं चिमटभरच टाकणार आहे, जास्त मीठ टाकणार नाही, कारण पालेभाज्याला त्यांच्या स्वतःचाच खारटपणा येत असतो.
आणि याच्यात मी दाण्याचं कूट पण टाकणार आहे, कारण ते पण छान परतून निघतं. बघा असं करून घेते. सगळे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे याचं. हे बघा सगळे छान आपण असं एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा पण मिरचीचा निघून जातो. आणि आता आपण भाजी टाकून घेणार आहोत. बघा आता ही बघा आता ही भाजी मी कापून घेतली, कारण कशी ते मोठमोठ्या त्याच्यात काड्या वगैरे अटकतात ना, म्हणून मी आता हे छान बारीक कापून घेतली. आता ह्याची भाजी आपण टाकून देणार आहे. बघा मी आता सगळं टाकून देतो. जरा जास्त मीठ वापरायचंच नाही पालेभाज्यांना, थोडं जास्त ते कमीच वापरायचं. मग आता जागी सगळं टाकल्यावर छानपैकी असं खालीवर करून घ्यायचं आपल्याला. पालक तरी मी कमीच टाकला, आपण टाकतो तर मग त्याची भाजीची ओरिजिनल चव राहतच नाही ना. तुमचं दाण्याचं कूट टाकायचा, डाळ टाकायची, तर सगळं ओरिजिनल पण निघून जातो. मग आपण कधी पालेभाज्यामध्ये कुठली असू द्या कमी दाण्याचं कूट घालायचा, असं घालायचंच नाही. बघा आता आपली छान भाजी शिजती आहे. तर आपली एक रानभाजी म्हणावं तशी आता आपण शहरामध्ये राहतो, आपल्याला भेटत नाही, गावाकडे सगळे असतात, पण जे आहे त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. बघा आता आपली छान शिजते ती. बघा आता ही आपली पाल्याची भाजी करून तयार झाली. बघा किती छान लुक आला त्याला. भाकरीबरोबर पोळीवर आपण कसंही खाऊ शकता. हे बघा किती मस्त झालेली आहे. बघा मस्त आहे तरी शेवग्याच्या पानाची भाजी माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि आवडल्यास माझ्या नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक जरूर करा. आणि कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.